अगदी लोकप्रिय औषध जनसामान्यांमध्ये सुद्धा तितकंच प्रचलित आहे त्रिफळाचे असंख्य उपयोग आहेत विशेषतः लॅक्झेटिव्ह किंवा पोटासाठी म्हणून त्रिफळा लोकप्रिय आहे पण आज आपण त्रिफळाचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग पाहणार आहोत सध्या सगळ्यांचा स्क्रीन टाइम वाढलाय त्यामुळे डोळ्यांचा कोरडेपणा वाढणारा नंबर आणि अनेक डोळ्यांच्या समस्या दिसतात अशा वेळी आपल्या डेली रुटीनमध्येच डोळ्यांची काळजी घेण्यासाठी करता येईल असा एक अगदी सोपा उपाय आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये मी doctor Smita Bora Ayurveda practitioner म्हणून माझा अनुभव आणि आयुर्वेदाचे सिद्धांत यांची सांगड घालून शास्त्रशुद्ध आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे आपण या चॅनलद्वारे पाहत असतो आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याच्या या प्रवासात तुमची साथ हवीच त्रिफळा म्हणजे तीन फळांचं मिश्रण आवळा हिरडा आणि बेहडा या तिन्ही औषधांचे गुण वेगवेगळे आहेत पण त्यांचं जे हे कॉम्बिनेशन आहे त्रिफळा यामध्ये त्यांच्या गुणांचं गुणांची फक्त बेरीज नाही तर मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार होतो असं हे कॉम्बिनेशन आहे त्रिफळाचे गुण सांगताना म्हटले त्रिफळा कफपित्तघ्नी मेह कुष्ठहरासरा चक्षुष्या दीपनी रुच्या विषमज्वरनाशनी म्हणजे कफ आणि पित्त या दोन दोषांमुळे होणारे विकार त्रिफळानं कमी होतात तसंच त्वचा विकार मधुमेह ॲनिमिया अशा अनेक विकारांमध्ये त्रिफळा उपयुक्त आहे आज आपण यातला सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे चक्षुष्य डोळ्यांसाठी अतिशय हितकर आहे ते कसं ते पाहूया डोळ्यांसाठी त्रिफळा चूर्ण पोटातूनही घ्यायला हवं कारण आवळ्यामध्ये असलेलं व्हिटॅमिन सी आणि हिरडा बेहडा यामधले गुणधर्म यामुळे डोळ्यांचे स्नायू स्ट्रॉंग होतात त्यांची कार्यक्षमता वाढते संशोधनानुसार त्रिफळामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स मोतीबिंदू किंवा ग्लोकोमाचा धोका कमी करण्यासाठी मदत करतात सध्या कॉम्प्युटर व्हिजन सिंड्रोम हा पण एक सामान्य आजार झालाय त्रिफळाचे जे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत त्यामुळे डोळ्यांची सूज कमी होते डोळ्यांवर आलेला ताण कमी होतो संशोधनात असं सिद्ध झालंय की त्रिफळाने डोळ्यांच्या पेशींची झीज कमी करण्यासाठी किंवा नवीन पेशी तयार होण्यासाठी सुद्धा मदत होते त्रिफळा घृत म्हणजे त्रिफळानं सिद्ध केलेलं औषधी तूप हे सुद्धा डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय बेस्ट औषध आहे तर त्रिफळाचं सेवन एकूणच आरोग्यासाठी डोळ्यांसाठी खूप उपयोगी आहे आणि आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो आहे त्रिफळा काढ्यानं नेत्रधावन करणे कसं करायचं हे नेत्रधावन तर त्यासाठी एक चमचा त्रिफळा चूर्ण एक काचेच्या कपमध्ये गरम पाण्यात रात्री भिजायला घालावं दुसऱ्या दिवशी सकाळी हा काढा किंवा जो त्रिफळा फांट आहे तो गाळून घ्यावा. त्यासाठी साधारण चार ते पाच पदरी स्वच्छ कापड वापरावं. अशा प्रकारे कापडाच्या घड्या करून त्यातून त्रिफळा चूर्ण किंवा काढा गाळून घेतलं तर चूर्णाचा एकही कण या पाण्यात येणार नाही. नंतर हा जो त्रिफळा फांट किंवा काढा आहे तो आयकप्स मध्ये घ्यावा. तुम्हाला कुठेही मेडिकलमध्ये सुद्धा असे आयकप्स सहज मिळू शकतात. काढ्यानं आयकप भरल्यानंतर आयकपची खालची जी किनार असते ती डोळ्यांच्या खालच्या भागावर टेकवायची आणि डोळा पूर्णपणे या त्रिफळाच्या पाण्यात बुडवायचा. साधारण एक मिनिटभर डोळा या आयकपमध्ये काढ्यामध्ये उघडा ठेवून डावीकडे, उजवीकडे, वर, खाली आणि गोलाकार अशा डोळ्यांच्या हालचाली करायच्या. अगदी छानपणे डोळा त्यामध्ये काढ्यामध्ये धुवून घ्यायचा. हे झाल्यानंतर डोळे स्वच्छ रुमालानं फक्त टिपून घ्यायचे. माझा आग्रह आहे की सर्वांनी एकदा तरी असं नेत्रधावन अवश्य करून पहा. एकदा केलं तरी तुम्हाला डोळ्यांमध्ये जो फरक जाणवेल, जो शांतपणा किंवा डोळ्यांना एक सुंदर सुदिंग इफेक्ट मिळतो तो तुम्हाला फक्त अनुभवल्यावरच कळेल. अगदी सोपा आणि तितकाच इफेक्टिव्ह उपाय आहे. सध्या तरुणांचा, लहान मुलांचा, आपल्यासारख्या प्रौढांचा, वृद्धांचा सुद्धा स्क्रीन टाइम वाढलेला आहे. तो तर कमी करायला हवाच आहे, पण त्याचबरोबर डोळ्यांसाठी प्रतिबंधक असे काही उपाय सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करायलाच हवेत. खरं तर ती एक सवय म्हणूनच आपल्या अंगी बाणवायला हवी. खरं तर ही सगळी जी प्रोसेस आहे नेत्रधावनची त्याला मोजून पाचच मिनिटं लागतात आणि तेवढा वेळ प्रत्येकानं आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी द्यायलाच हवा. त्याचबरोबर पोटातून घेण्यासाठी मूग, आवळा, शुद्ध तूप, शतावरी, च्यवनप्राश, मध हे सगळे जे पदार्थ आहेत ते आयुर्वेदानं नेत्र्य किंवा चक्षुष्य म्हणून सांगितलेत, म्हणजे ज्यामुळे डोळ्यांचं आरोग्य उत्तम राहतं. या सगळ्यांचा समावेश आपल्या आहारात आवर्जून करायलाच हवा. आणि खूप आंबट, खूप तिखट पदार्थ, जागरण, चिंता, चिडचिडेपणा यामुळे डोळ्यांचं नुकसान होतं हेही लक्षात ठेवावं. शिवाय डोक्यावरून खूप गरम पाण्यानं स्नान करणं हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अहितकर आहे असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. डोक्यावरून नेहमीच कोमट किंवा थंड पाणी घ्यावं, ज्यामुळे केस आणि डोळे या दोन्हींना फायदा होतो. तर असा हा आपला आजचा त्रिफळा काढ्याचं नेत्रधावन हा सोपा उपाय करून पहा. तुमचे अनुभव कमेंट्समध्ये आम्हाला अवश्य कळवा. आता वळूया आपल्या आजच्या प्रश्नाकडे.
मध्यंतरी आपण एरंडेल तेलाचे फायदे या व्हिडिओतून पाहिले होते. हा व्हिडिओ नुसताच लोकप्रिय नाही तर व्हायरल झालेला आहे. महिन्याभरात लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय आणि यावर तितकेच अगदी असंख्य असे प्रश्न आलेले आहेत. खरं तर त्यावर प्रश्नच इतके आलेत की मला वाटतं त्यासाठीच एक वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. पण खूप लोकांनी विचारलेला एक प्रश्न आजच्या व्हिडिओत आपण घेऊया. प्रश्न असा आहे की संधिवात, आमवात अशा हाडांच्या विकारांसाठी एरंडेल तेल रोज घेतलं तर चालेल का, असा प्रश्न अनेक जणांनी विचारलेला आहे. आयुर्वेदात म्हटलेलं आहे, आमवात गजेंद्रस्य शरीर वनचारिणः एक एव निहंता अयम एरंड स्नेह केसरी. म्हणजे काय, तर ज्यांना आमदोष किंवा वाताचे सांध्यांचे विकार आहेत अशांच्या शरीरात फिरणारा जो वातरूपी हत्ती आहे त्याचा नाश करण्यासाठी एकटा एरंडरूपी सिंह समर्थ आहे. म्हणूनच आमवात, संधिवात, वाताच्या सगळ्या रुग्णांसाठी एरंडेल तेल खूपच उपयोगी आहे. मी एरंडेल तेलाच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा वीस ते पंचवीस एम एल असा डोस घ्यायला हवा. पण जर सांध्यांचा त्रास जास्त असेल, खूप वात असेल, सांधे दुखत असतील तर दोन चमचे म्हणजे साधारण दहा एम एल एरंडेल तेल तुम्ही रोज घेऊ शकता. हे कसं घ्यायचं, तर त्यासाठी ज्वारीची किंवा हिवाळा असेल तर बाजरीची भाकरी करतानाच त्यामध्ये दहा एम एल एरंडेल तेल आणि लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या ठेचून त्याच ज्वारीच्या किंवा बाजरीच्या पिठामध्ये टाकावा टाकाव्या आणि ते पीठ मळून मग त्याची भाकरी करावी. ही भाकरी तुम्ही रोज संध्याकाळच्या जेवणात घेतली तर एरंडेल तेलाची चवही कळत नाही आणि त्याचा त्रासही होत नाही. फक्त दहा एम एल एरंडेल तेल तुम्ही घेतलं तर एकदाच पोट साफ होतं, शक्यतो जुलाब होत नाहीत. तरीही प्रत्येकानं आपल्या पचनशक्तीचा अंदाज घेऊन साधारण पाच ते दहा एम एल तेल रोज घ्यायला काहीच हरकत नाही. असं साधारण आठवड्यातनं दोन तीनदा घ्यावं, म्हणजे एक दिवसाआड घ्यावं, किंवा पंधरा दिवस जर तुम्ही सलग घेतलं तर आठ दहा दिवसांचा गॅप घ्यावा. हा गॅप सुद्धा खूप महत्वाचा आहे बरं का. अशा प्रकारे एरंडेल तेल तुम्ही घेतलं तर शरीरातला वात कमी व्हायला खूप मदत होते. तुमचेही असे काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. ज्या उत्तराचा इतरांनाही फायदा होईल असे प्रश्न विचारा आणि विचारताना त्याबरोबर आपलं नाव लिहायला विसरू नका. आजचा आपला त्रिफळा काढा आणि त्याचं नेत्रधावन हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ज्यामुळे अधिकाधिक जणांचे डोळे आणि दृष्टी स्ट्रॉंग व्हायला मदत होईल. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं अजूनही राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तुमचा पाठिंबा आमचा उत्साह वाढवतो, म्हणूनच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.